नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित Adarsh Institute of Technology and Research Centre Vita महाविद्यालयातील डिप्लोमा इंजिनिअरिंग महाविद्यालयाने महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दोन हजार पंचवीसच्या उन्हाळी परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी मोठं यश संपादन केले. विविध विभागातून विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले. त्यामध्ये गौरी पवार चौऱ्याऐंशी पूर्णांक चोवीस टक्के, संजना साळुंके अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चोवीस टक्के, श्रावणी जाधव एकोणनव्वद पूर्णांक छप्पन्न टक्के, चंचल गायकवाड शहात्तर पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के, तस्मिया मुजावर ब्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, प्रतीक्षा पाटील त्र्याऐंशी पूर्णांक एकाहत्तर टक्के, अभिजित शिंदे ऐंशी टक्के, श्रेयस भोसले शहाऐंशी पूर्णांक दोन टक्के, शर्वरी नलवडे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकवीस टक्के, ऋषिकेश रेंदाळकर पंच्याहत्तर पूर्णांक एकोणतीस टक्के, सायली आमने एकाहत्तर पूर्णांक सत्याहत्तर टक्के, सार्थक जाधव चौऱ्याऐंशी पूर्णांक छप्पन्न टक्के, आरती शिंदे एकोणसत्तर पूर्णांक चव्वेचाळीस टक्के, स्नेहल तावदरे ब्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, गजानन दवळी पंच्याहत्तर पूर्णांक चव्वेचाळीस टक्के, समीक्षा नलवडे शहाऐंशी पूर्णांक चोवीस टक्के, दामोदर माळी एकोणऐंशी पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, रोहित करांडे पंच्याऐंशी पूर्णांक अकरा टक्के असे गुण मिळवून Adarsh Institute of Technology Polytechnic महाविद्यालय गुणवत्तेत अग्रेसर राहिले. सर्व गुणवंत विद्यार्थी यांचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांनी महाविद्यालयाचं कौतुक करून सर्व यशस्वी विद्यार्थी व त्यांना मार्गदर्शन करणारे प्राध्यापक यांचं अभिनंदन केले. संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनीही महाविद्यालयाचं कौतुक करताना आदर्श इन्स्टिट्यूट ग्रामीण भागातील उत्तम शिक्षण देणारं महाविद्यालय आहे. त्यामुळेच या महाविद्यालयातील विद्यार्थी पैकीच्या पैकी गुण प्राप्त करत आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. यापुढेही अशा विद्यार्थ्यांची संख्या वाढावी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकडे मोठ्या प्रमाणात स्किल आहे हे पुढील काळात आदर्शचे विद्यार्थी नक्कीच दाखवतील असे उद्गार काढलेत. संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील, महाविद्यालयाच्या संचालिका कुमारी पूजा पाटील, संस्थेचे आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापकांच्या हस्ते सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प, शुभेच्छापत्र व लेखणी देऊन त्यांच्या घरी जाऊन मातापित्यांचेही अभिनंदन करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, महाविद्यालयाचे registrar Ajit Singh Chavan, diploma coordinator प्राध्यापक ए बी साळुंखे यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.